आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. राज्यभरातील खेळाडूंची उपस्थिती. सांगलीत अॅक्रोबेटिक जिम्नॅस्टिक स्पर्धा सुरू. सांगली जिल्हा अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशन मिरज यांच्या वतीने आयोजित एकतीसावी राज्यस्तरीय अॅक्रोबेटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेला उत्साहात प्रारंभ. महाराष्ट्र अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशन यांच्या मान्यतेने दिनांक तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सांगली जिल्हा अमॅच्युअर जिम्नॅस्टिक्स असोसिएशन मिरज तसेच डॉक्टर सुरेशभाऊ खाडे क्रीडा युवा मंच मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकतीसावी राज्यस्तरीय अॅक्रोबेटिक जिम्नॅस्टिक स्पर्धा मातोश्री तानुबाई दगडू खाडे स्कूल येथे उत्साहात झा- सुरू झाली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन मातोश्री तानुबाई दगडू खाडे स्कूलच्या अध्यक्षा माननीय स्वातीताई खाडे यांच्या शुभ हस्ते हवेत फुगे सोडून व मैदानाचे पूजन करून करण्यात आले. यावेळी स्वर्गीय खाशाबा जाधव व हनुमानाच्या प्रतिमेचे पूजनही करण्यात आले. उद्घाटन कार्यक्रमास माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली श्री बी जी पाटील, माजी कृषी अधिकारी दत्त शेतकरी साखर कारखाना शिरोळ माननीय करुणा माने, मुख्याध्यापिका खाडे पब्लिक स्कूल मालगाव श्री महेंद्र चेंबूरकर, राज्य संघटना उपाध्यक्ष व शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त श्री आशिष सावंत, राज्य संघटना खजिनदार श्री संजय तोरसकर, राज्य संघटना सहसचिव सुरेश भगत, मंदार म्हात्रे, उदय सावंत, राजकुमार कबाडे, युवा नेता विक्रांत लांडगे, बापू समलेवाले, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त व जिल्हा खजिनदार आदी मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा youth, pre youth, junior, senior वयोगटामध्ये men's pair, women's pair, men's group, women's group व मिक्स पेअर या प्रकारात घेण्यात येत आहे. या राज्यस्तरीय स्पर्धेत सांगली, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, कोल्हापूर, नाशिक, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, अकोला, अहिल्यानगर, नंदुरबार, रायगड, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, वर्धा, नागपूर, धुळे, पालघर जिल्ह्यातील सुमारे तीनशे पन्नास खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय पंच श्री योगेश पवार, श्री प्रवीण शिंदे, श्री अरविंद शिंदे, कुमारी सोनाली बोराडे, कुमारी प्राची पारखे, स्पर्धा प्रमुख श्री हेमंत सावंत, बाबासो ऐवळे यांनी विशेष जबाबदारी सांभाळत आहेत. तसेच श्री राजू चव्हाण, कुमारी काजल काळे, श्री विजय मगदूम, श्री पांडुरंग करपे, श्री जीवन मोहिते, श्री विजय ढवळे, श्री सुमित सावंत, श्री विश्वेश हिरेमठ, श्री संदीप सावंत, श्री कुमारी साक्षी हारगे, कुमारी सृष्टी सावंत, धैर्यशील पवार आदींनी स्पर्धेच्या यशासाठी विशेष परिश्रम घेतले आहेत. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी मिरज तालुका प्रतिनिधी कौसिन मुल्ला.
अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशन यांच्या मान्यतेने सांगली जिल्हा अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशन व डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा क्रीडा युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आज श्री तानुबाई खाडे यांच्या शाळेमध्ये राज्य एकतीसावी राज्य अॅक्रोबॅटिक जिम्नॅस्टिक स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्यातून वीस संघ आलेले आहेत. वीस संघामध्ये खेळ मुलं आणि मुली, संघ व्यवस्थापक, मार्गदर्शक असे साडेतीनशे खेळाडू या स्पर्धेसाठी सहभाग घेतला आहे. आणि या स्पर्धेमध्ये आवर्जून सांगायला लागते की या स्पर्धा राज्य असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अ, विजेते पदक यात सहभागी झालेले आहे. हे आमचं गौरवास्पद आहे. आणि या स्पर्धेसाठी माननीय डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि अ, अ, स्वातीताई खाडे यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि अ, लाभलेलं आहे आणि त्यांचे संपूर्ण शिक्षक, शाळेतील शिक्षक यांचा स्टाफ या कार्यरत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामवंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे सर्व पंच यात सहभागी होऊन या स्पर्धेचं नीटनेटके संयोजन चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आणि यासाठी आपल्या मिरज तालुक्यातील संपूर्ण खेळाडू, पालक, प्रेक्षक हे सहभागी झालेले आहेत आणि त्याचा आनंद लुटत आहेत. तर मी अ, शासनाला एक विनंती करतो की अशा स्पर्धांना जास्तीत जास्त अनुदान देऊन या स्पर्धा ग्रामीण भागात कसे अ, पोहोचतील आणि या खेळाचा प्रचार आणि प्रसार कसा होईल याच्याकडे जास्त लक्ष द्यावं, एवढीच माझी विनंती.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.